ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरमध्ये विजेचा धक्का बसून कामगार ठार, एक जखमी. जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 8, बाळूमामा चौक, राजीव गांधीनगर परिसरात मंगळवारी सायंकाळी झालेल्या भीषण दुर्घटनेत सेंटरिंग कामगार सूरज सत्यप्रताप राऊत, वय 35, याचा विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू झाला, तर एक कामगार जखमी झाला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार कोळेकर यांच्या घराच्या तिसऱ्या मजल्याचे बांधकाम सुरू होते. सायंकाळी 6च्या सुमारास कामगार साळीवरती येत असताना शेजारून गेलेल्या MSEBच्या विद्युत तारांना लोखंडी सळीचा स्पर्श झाला. त्यामुळे सूरज राऊत व दुसरा एक कामगार जोराच्या विजेच्या धक्क्याने पडले. राऊत यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा कामगार बाजूला पडल्याने जखमी झाला. घटनेनंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक कदम यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. तसेच विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांनीही जागेवर येऊन तपासणी केली. सूरज राऊत यांचे मूळ गाव कर्नाटकामधील असून गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे कुटुंब जयसिंगपूरमध्ये भाड्याने राहत होते. त्यांच्या मागे पत्नी व दोन लहान मुले असा परिवार आहे. या दुर्घटनेची बातमी समजताच परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून बांधकाम सुरू असताना सुरक्षा उपाययोजनेकडे दुर्लक्ष झाल्याने ही घटना घडल्याची चर्चा रंगली आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.